आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत चंद्रपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी मंगेश बेले. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात येणारी बारावीची परीक्षा अकरा ते सहा मार्च या कालावधीत पार पडली. जिल्ह्यातील अठ्याहत्तर केंद्रांवर अठ्ठावीस हजार तीनशे तीन विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. परीक्षा केंद्रावर गैरप्रकार रोखण्यासाठी नऊ पथकं तयार करण्यात आली होती. यावेळी कॉपीमुक्त वातावरणात परीक्षा पार पाडण्यासाठी कडक उपाययोजना करण्यात आल्या होत्या. राज्याच्या टोकावर असलेलं चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांबद्दल काहीतरी वेगळंच ऐकायला येतं. मात्र इथे आल्यावर जाणवतं की विकासाच्या क्षेत्रात हा भाग राज्याच्या इतर भागापेक्षा कितीतरी पुढे आहे. क्रीडा क्षेत्राच्या सोयी सुविधा सुद्धा इथे अतिशय चांगल्या आहेत. त्यामुळे राज्यात चंद्रपूर हे खेळाचं उत्कृष्ट केंद्र करण्यासाठी नक्कीच प्रयत्न करणार अशी ग्वाही केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी दिली. गोंडवाना विद्यापीठ गडचिरोलीच्या वतीनं विसापूर येथील क्रीडा संकुल इथं आयोजित सव्वीसाव्या महाराष्ट्र राज्य आंतरविद्यापीठ क्रीडा महोत्सवाचं उद्घाटन करताना त्या बोलत होत्या. देशात कर्करोगाचं प्रमाण झपाट्यानं वाढत आहे. कर्करोगाबाबत जनजागृती करण्यासाठी जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून नऊ मार्च रोजी चंद्रपूर बचाव संघर्ष समिती आणि चंद्रपूर महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमानं मिनी मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलं आहे. ही स्पर्धा तीन गटात होणार असून विजेत्या स्पर्धकांना बक्षिसं दिली जाणार आहेत. जिल्हा परिषद चंद्रपूर अंतर्गत जिल्ह्यात उल्लेखनीय कार्य राबवल्याबद्दल जिल्हा परिषद चंद्रपूरचे मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक जॉन्सन यांना सत्तावीस फेब्रुवारी रोजी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मुंबई इथं प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आलं. विवेक जॉन्सन यांनी मिशन सक्षम, मिशन अंकुर, खुली विज्ञान बाग, STEM lab, astronomy lab, mobile planetarium, smart P H C, mobile cancer van, smart वाचनालय, बचत गट मॉल, बळीराजा समृद्ध मार्ग अभियान, सोमनाथ कृषी पर्यटन आणि प्रशासकीय कामकाजात ही ऑफिस प्रणालीचा प्रभावी वापर अशा विविध योजनांची योग्य अंमलबजावणी केल्याबद्दल हा पुरस्कार देण्यात आला आहे. माता महाकाली यात्रेला तीन एप्रिल पासून सुरुवात होत आहे. या यात्रेला मराठवाड्यासह संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक मोठ्या श्रद्धेनं हजेरी लावतात. यात्रेच्या पार्श्वभूमीवर चरपट नदीचं पवित्र तीर्थ म्हणून महत्व आहे, परंतु सध्या तिची अवस्था अत्यंत चिंताजनक आहे. त्यामुळे नदीचं खोलीकरण, सौंदर्यीकरण आणि पुनरुज्जीवन करणं आवश्यक आहे. त्यातून गोंड राजवंशाचा इतिहास आणि वारसा जपण्याचा आमचा प्रयत्न आहे. यावेळी माजी मंत्री तथा विद्यमान आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी झटपट नदीची पाहणी करून नदी पुनरुज्जीवनासाठी ठोस उपाययोजना करण्याचे निर्देश जिल्हा प्रशासनाला दिले. प्रेम दिनाच्या निमित्तानं क्षणभंगूर प्रेमाच्या मागे न लागता नात्यामधील प्रेम वृद्धिंगत करण्याची प्रेरणा मिळावी याकरता प्रेमाचे प्रतीक असलेल्या चंद्रपूर शहरातील गोंड राजे विराशह आणि राणी हिराई यांच्या समाधीस्थळी चंद्रपूर शहरातील इको प्रो संस्था आणि एफईएस महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी एकत्र येत समाधीस्थळी पुष्प अर्पण करून इतिहासाला उजाळा दिला. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प चंद्रपूरचे प्रकल्प अधिकारी विकास राचेलवार यांच्या संकल्पनेतून सामाजिक बांधिलकी जोपासण्यासाठी मिशन आधार नावाचा व्हॉट्सअॅप ग्रुप तयार करण्यात आला. यामध्ये गरजू, वंचित, निराधार आणि अपंगांना मदत करण्यासाठी मानवीय दृष्टिकोनातून तयार करण्यात आलेल्या मिशन आधार उपक्रमाच्या माध्यमातून चंद्रपूर येथील शीला बालाजी कुमरे या आर्थिक दुर्बल विधवा महिलेचं घराचं नूतनीकरण करण्यासाठी या उपक्रमाच्या माध्यमातून साठ हजार रुपयांची मदत या महिलेला देण्यात आली. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी हजारीबाग येथे धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियानाची सुरुवात केली. या अभियानामध्ये राज्यातील आदिवासी जमातीच्या आर्थिक आणि सामाजिक उन्नतीकरता सतरा विभाग एकत्र येऊन विकास कामं करणार आहेत. चंद्रपूर जिल्ह्यातील एकशे सदुसष्ट गावांची या अभियानात निवड करण्यात आली असून विकास आराखडे तयार करून निवड करण्यात आलेल्या गावांचा कायापालट करण्यात येणार आहे. जिल्ह्यात ही योजना यशस्वीपणे अंमलबजावणी करता जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावर समन्वय समिती स्थापन करण्यात आली असल्याची माहिती जिल्ह्याचे जिल्हाधिकारी विनय गौडा जी सी यांनी दिली आहे. केंद्रीय नागरी उड्डयन मंत्री असताना देशात अनेक ठिकाणी वैमानिक प्रशिक्षण केंद्र उघडलं. आज मोरवा चंद्रपूरमध्ये वैमानिक प्रशिक्षण केंद्राचं उद्घाटन करण्याची संधी मिळाली याचा मला अतिशय आनंद आहे. हे प्रशिक्षण केंद्र उत्कृष्टच होईल अशी अपेक्षा खासदार तथा एरो क्लब ऑफ इंडियाचे अध्यक्ष राजीव प्रताप रूढी यांनी व्यक्त केली. ते मोरवा येथील फ्लाइंग क्लबचं उद्घाटन करताना बोलत होते. भारतातील अनेक तरुण तरुणी वैमानिक प्रशिक्षणासाठी बाहेर जातात. आपल्या जिल्ह्यात कमी खर्चात हे प्रशिक्षण मिळावं हेच आमचं उद्दिष्ट आहे. भविष्यात इथं पर्यटकांसाठी एअर स्पोर्ट्स, पॅराग्लायडिंग आदी बाबी करण्याबाबत आपण प्रयत्नशील राहू असं खासदार राजीव प्रताप रूढी म्हणाले. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत चंद्रपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी मंगेश बेले आणि वाचक स्वर होता आभार आणि पटवर्धन यांचा.